काय सांगली भाऊ शेळ्याची?
ते 35,000 सांगू ते.
तिन्हीचे कशा लागलेल्या कशा?
15-15 दिवसावर आलेले आहे.
15-15 दिवस आलेल्या शेळ्या आहेत मित्रांनो. 35,000 सांगलेत. गावरानमध्ये आहेत प्युअर. भाऊ नाव सांगा आपलं.
अभिषेक आरगडे.
Mobile number?
9529 028889.
हा बर. 35,000 सांगले. बघू शकता मित्रांनो. गावरानमध्ये येतात ना भाऊ?
हो गाव.
बर,
मला 19.5 सांगायचे दोन बोकड्या, हे दोन बोकड्या
येऊ द्या इकडे, येऊ द्या. किती सांगले हिचे?
19.5 सांगायचे,
बर, द्यायचे
याचे 17.5, 13 13.5 लोक मागायले.
17.5. बर, दोन बोकडे आहेत मित्रांनो, पाहू शकता.
दोन्ही बोकडे आहेत. हो,
प्युअर गावरानमध्ये आहे शेळी.
हे दोन्ही बोकडे हिशोबान देऊन टाकू पळायला.
बर बर, आपलं नाव सांगा भाऊ एकदा.
ज्ञानेश्वर मोतीराम खंडागळे, 9356 516 553.
मोबाईल नंबर? हा बर बर
एकलासपूरमध्ये कॉन्टॅक्ट करू शकता. मग भरपूर शेळ्या मिळून जातील अशा अशा प्रकारच्या.
बर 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 बर
दोन दोन बोकड्या आल्या, दोन दोन बोकड्या आल्या, पाड बोकड्या आल्या, गाबण्या अशा मिळून जातील शेळ्या किती पण लागल्या तर.
बर बर बर, ठीक आहे, ठीक.
बिटल कोणत्या पण बिटल,
बघा मित्रांनो, यांच्याकडं कोणत्याही क्वालिटीच्या शेळ्या आहेत बिटल गावरानमध्ये.
बिटल, गावरान, काठीवाडी, कोणत्या बकऱ्या मिळून जाईल.
बर बर बर, ठीक आहे.
संपर्क साधा एकलासपूर.
बर बर बर. चांगली भाऊ या शेळीचे 21,000 सांगली मित्रांनो. खाली काय बोकडे आहेत का? पाठ पाठ बोकडे आहे, बघू शकता. 21,000 सांगली शेळीचे. गावरानमधून आहे शेळी. कुणाला आवडल्यास यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आपलं नाव सांगा भाऊ. Mobile number? हा, वाशिम शेळी बाजार बघू शकता. आपल्या कोणत्या आहेत? काय सांगले याचे? 14.5 याचे. हे दोन पिली आहेत का? पाठ बोकडे आहे मित्रांनो, 14.5 सांगले, कमी जास्त होतील. ही आपलीच आहे का? हिचे काय सांगले? किती? 21 सांगले मित्रांनो हिचे. पाठ बोकड्या हिच्या खाली 21,000 सांगले. हिचे किती? बर बर बर, धना आलेली आहे. 16.5 सांगले हिचे.
आता जनते अर्ध्या घंट्याने.
बर बर, हिचे किती म्हणले भाऊ?
16.5.
16.5. आपलं नाव सांगा एकदा.
सय्यद फैसल सय्यद साजिद.
Mobile number?
7499 921397.
हा बर बर. तर भाऊच्या शेळ्या आहेत मित्रांनो, बघू शकता.
त्यानंतर इजू पाटील.
इजू पाटील.
नाव सांगा हो तुमचं.
विजय खंडागळे सांगा.
नंबर किंमत सांगून तुमचा मी.
200 3 4 5 आले.
200च्या फरक.
लाईव्ह सौदा चालू आहे मित्रांनो या बोकड्याचा.